नमस्कार, आपण आहोत कोणार्क गार्डन चींध्रन पनवेल या ठिकाणी. आमच्या सोसायटीमध्ये अ, दहीहंडी उत्सव सोहळा आपण बघणार आहोत आणि दहीहंडीची स- तयारी पूर्ण झालेली आहे. थोड्याच वेळात आपण दहीहंडी फोडतावेळी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ, सर्व कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला या चॅनलच्या मार्फत बघायला भेटतात कोणार्क गार्डन्समधील. आणि हा दहीहंडीचा सोहळा सुद्धा आपल्याला संपूर्ण आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. अ, रात्रीसुद्धा या ठिकाणी जन्मोत्सवचा कार्यक्रम झाला, तो सुद्धा व्हिडिओ आपल्याला बघायला भेटणार आहे. ही हंडी आहे, अ, चार थराची हंडी बांधलेली आहे. लोक भरपूर कमी आहेत, तरुण मंडळी कमी आहे, त्याच्यामुळे चार थराची हंडी आहे, आपल्याला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. धन्यवाद, धन्यवाद. गोविंदा गोपाळा.
N S S F E
much गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. देखो अरे देखो कहीं ऐसा न हो जाए, चोरी कर माखन तेरा जिया भी चुराए. ऐसे न बहुत बोलो मत ठुमक ठुमक डोलो, चिल्लाओगे गोरी जब उलट देगा गोरी, गगरी आगे पीछे डगरी रे। अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे।
N S F F Abhishek.
जाने क्या करता अगर होता कहीं गोरा, जाके जमुना में जरा शक्ल देखे थोड़ा.
बिंदिया चमकाती रस्ते में आजा, मंचला भी है गोकुल का राजा.
पड़ जाए नहीं पाला राधा से कहीं लाला, फिर रोएगा गोविंदा, मारेंगे ऐसा फंदा, गर्दन से बांधेगी चुनरी रे. मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बीरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बीरज का बांका संभाल तेरी गगरी रे.
अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे.
N S F F Abhishek.
बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय.
गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा.
खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका.
खिडकीतल्या ताई अका वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
तुझ्याही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
अरे एक दोन तीन चार, हमालपुऱ्यातली पोर हुशार.
अरे एक दोन तीन चार, हमालपुऱ्यातली पोर हुशार. गोविंदा आला रे आला तो हमालपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो हमालपुरेवाला.
कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम गो.
कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम गो.
तुझी माझी कशी जमल जोडी, मला डाऊट हाय गो.
तुझी माझी नाही जमणार जोडी, मला ठाऊक हाय रे.
अशी कशी राधाबाई आलीच ना क्यावर.
अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर.
पदर नाही खांद्यावर, हे तुझ्या पदर नाही खांद्यावर. ए दोन पैसे दोन पैसे देतो तुला, राधे देतो तुला, तुझ्या मडक्यातलं लोणी दे गो या कृष्णाला.
लोण्याचा भाव नाही ठाऊक तुला, कृष्ण ठाऊक तुला, फुकटचा ताप नको ह्या राधेला.
अगो आज तुझी माझ्याशी गाठ, नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी माठ.
अगो आज तुझी माझ्याशी गाठ, नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी माठ.
लाल.